गणेश भाऊ एकदम कडक कपडे घालून यायला आलेले आहेत आपण.
चला काय जाऊयात आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनासाठी आपण बारामतीमध्ये जातो. चला
चला गाईज, भेटू डायरेक्ट बारा. बरं झालं तुझ्या ऍक्सिडेंटचं टाकलं नाही बाबा. मला दोन तीन जणांचा मेसेज स्टेटस टाकल्यावर कुठे ऍक्सिडेंट झाला तुझा काय तर. तर बघू शकता काही रेल्वे स्टेशन पण अरे ट्रेन येऊन थांबली माझ्यासाठी. ट्रेनने जाऊ का गणेश?
जा उतर आहे उतर.
नाही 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 गणेश, अरे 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 कूल डाऊन बडी, कूल डाऊन.
जा उतर. काय बाबा तुझ्याकडे गाडी.
काय तिथं तिथंच मॅरेथॉन पाहिलं ना तू? तिथंच पाहिलं ना?
हा इथं पाय.
इथं इथं फिनिश आहे इथंच.
उतर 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 उतर.
नाही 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 जाऊ दे रे, जाऊ दे.
गाडी बसली होती गाडी हो.
हा
गाडी
रेल्वे स्टेशन बघू शकता.
उतर.
ही त्यांची शाळा काही बारामती नगर परिषद बारामती. आणि हे
ते आता आम्ही पोहोचलेलो इथं पण गेल्या
हो उद्योग भवन आहे आपलं.
पलीकडे इकडून जायचं ना आपल्याला, इकडून जायचं.
हा इकडून जाईल, इकडून हे सरळ जाऊ दे, नाही तर तिकडून पण आपल्याला जवळच आहे. कसब्यामध्ये जायचंय ना आपल्याला. हळूहळू दादा, फोन चालू नाही.
फोन चालू असताना गाडी चालू होय.
काय गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आम्ही चाललोय पेठेतून. की काय आपलं दुकान होतं इथं पण बंद केलं. काहीच बघू शकता आपली सुंदर बारामती पोलीस स्टेशनचं काम चालू आहे. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही पोलीस स्टेशन आहे. ही स्मश ही काय हा, आणि स्मशानभूमी आहे, स्मशानभूमी आहे गाईज.
कुठे आहे पोलीस स्टेशन? हे पोलीस स्टेशन आहे आणि ए मशानभूमी गप मी बघतोय पहिल्यांदा.
हो तर अरे हो.
नक्की मशानभूमी आहे.
आणि पब्लिक टॉयलेट आहे आणि आपलं देवाचं मंदिर आहे तिथं, मस्जिद आहे.
पब्लिक
आणि हे खूप सुंदर केलंय गाईज. कदाचित टाइम भेटला तर आता तुम्हाला दाखवेल सुद्धा.
हा बा हा कुठं नाही बघ. पोलीस स्टेशन कधी झालं
अरे खूप दिवस झाले गणेश पोलीस.
मला कसं काय नाही कळलं, मला का नाही सांगितलं?
अरे तुला तू येतच येतच का? मीच आलो खूप दिवसांनी गाईज. आपलं गणपती मंदिर एक आहे आणि हे स्वामी समर्थांचं.
तुला काय माहिती पोलीस स्टेशन आहे? अरे मंदिर आहे का पोलीस स्टेशन
अरे पोलीस स्टेशन आहे तर विचारू शकतो आपण जाऊन तिथं गाईज.
येतो
येताना येताना तुम्हाला गार्डन पण दाखवेल आम्ही मागचं. आणि आता आपल्याला जायचं आहे इथे, इथे जायचंय आपल्याला.
तुला काय जाऊयात आता आपण महाराजांच्या दर्शनासाठी.
तर गाईज रांगोळी बघू शकता किती मस्त काढली आहे. चला चप्पल काढूयात, जाऊयात.
होत खंबीर आणि शूरवीर शत्रू जी. एका एकाला करू ठार
अफजल खानाच्या दरबारात कुठल्याही मार्गाने तुमचा प्राण घेण्याची सतत चर्चा चालू आहे.
प्रसंगाला तोंड देण्यासाठी प्रतापगडावर दाखल होऊया. तिथं मी तुम्हाला आपल्या पाठीशी सदैव आहे. विजय हा निश्चित मिळणार.
सुनो वकील, हमारे साथ हजार बारह सौ सैनिक रहेंगे. शिवाजी जब हमें मिलने आएगा तब क्या करना है, ये सब बातें हमने हमारी फौज को बताई है.
तुझ्या हातात तूच दिलेली सामर्थ्यशाली भवानी तलवार.
तर आता आम्ही सचिन मामा आणि मी मस्तपैकी पोट थंड होण्यासाठी काय प्यायला चाललोय? ऊसाचा रस. सांगा की राव तुम्हाला. हा, ऊसाचा रस. काहीच आता सचिन मामा मस्त मध्ये फोन मध्ये बघतोय ते अं, माणसं. तर काय इथं गाडी पण एक आलेली आहे मस्त मध्ये. आता ऊसाचा रस काढायचा चाललेला आहे. तर ऊसाचा रस काढल्यानंतर आम्ही मस्त मध्ये पिणार आहे. तर झाल्यानंतर बघूयात रस. रस मस्त मध्ये आम्ही पितोय थंड थंड. कसं वाटतंय रस मग?
संपत आला माझा आता.
आता मी आपण ते बोलण्याच्या नादात ड्राय ड्राय राईस आईस भाजलाय गाईज इथं मला. आम्हाला पण भाजला, सगळ्यालाच भाजला. मस्त पिऊयात आता गाईस, चला रस पिऊयात.
माझं पाच दिसतोय काय काय
वय झालंय,
एक लाख पंचवीस सव्वीस चालू आहे आता.
वय झालं आताशी पंचवीस सव्वीस वय चालू आहे फक्त. अं, किती वर्षाची मुलगी तुमची?
पोरगी बघ आता चौथीला म्हणल्यावर चार आणि पाच नऊ वर्षाची, दहा वर्ष.
नऊ वर्षाची मुलगी, दहा वर्षाची मुलगी आणि सात आठ वर्षाचा मुलगा असेल आणि फक्त ते पंचवीस वर्षाचे, बाकी काय नाही.
हम्म.